मित्रांनो, मी राम, शेत शिवार न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही माझ्या पाठीमागं बघू शकता, सांगोल्या बाजारात मी आज आलेलो आहे. तिथं चांगल्या पद्धतीच्या म्हशी आलेल्या आहेत. आज तारीख आहे 28 जानेवारी 2024. हा सांगोल्या बाजाराचा टायमिंग आहे सकाळी 6 ते दुपारी 2 वाजेपर्यंत. तुम्ही माझ्या पाठीमागं बघू शकता, चांगल्या पद्धतीचं चांगल्या जातीच्या म्हशी इथं आलेल्या आहेत. बाजार चांगल्या पद्धतीनं भरलेले आहेत. तिथले काय किमती आहेत, अजून ह्यांची काय म्हशींची काय माहिती आहे, या चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला देणार आहे. तर चला मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. 11 महिन्याची आहे का? बरं, आणि त्या पलीकडली जी ही जी दाव धरलेली हिची 10,000.
तिचं 10,000.
ही किती महिन्याचं आहे?
3-7 महिने.
7 महिन्याचं आहे का? 7 महिन्याचं म्हणून सांगतात. बघून घ्या तुम्ही शेतकरी मित्रांनो, 10,000 किंमत सांगितलेली आहे. दुसरे कुठले आहेत? ह्या दोन आहेत का? ह्याची काय सांगितली अलीकडली? अलीकडल्याची 20 आणि त्या पलीकडल्याची
कोणची?
10,000 रुपये सांगतो. ठीक आहे, मालकाने किमती सांगितलेली आहेत. मोबाईल नंबर सांगा कोणाचा तर ठीक आहे मधला. 80 80 38 27 66. या सगळ्या रेड्यांची माहिती पण सांगितलेली आहे, किती महिन्याचे आहेत आणि किमती पण सांगितलेली आहेत. तर ज्यांना कोणाला या रेड्या खरेदी करायच्या आहेत, डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
हो, आमच्या म्हशी व्हिडिओ टाकताय.
कुठं न्यायची काय?
वर्षाचे.
वर्षाची आहे का? कुठली जात आहे त्याची?
हे गवळारू.
गवळारू आहे का? क्रॉस वगैरे नाही का? प्युअर आहे?
प्युअर आहे.
प्युअर आहे का? गाव कुठलं?
मानेगाव.
मानेगाव. कुठं आलो ही?
हे सांगोला पासून, वासुदा पासून ही पण सांगोलमधून 17 किलोमीटर आहे.
सांगोल्यापासून 17 किलोमीटर आहे का? ह्याची द्यायची फायनल काय सांगितली?
20,000ला द्यायची.
20,000ला द्यायची. एकच आणली आहे का? मोबाईल नंबर आहे का आपला? सांगा.
95 45 53 32 69.
95 45 53 32 69. मालकाने या रेडीची किंमत फायनल सांगितलेली आहे. मालकाने आत्ता नंबर पण दिलेला आहे. तर ज्यांना कोणाला ही रेडी खरेदी करायची आहे, तुम्ही बघून घ्या, डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ओके, काय सांगितले?
85,000.
85,000. वेत किती वेळ?
दुसरींदा.
वेत दुसरा आहे. 85,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. हिला व्यायला किती दिवस टायमिंग आहे काय? व्यायला किती दिवस टायमिंग आहे हिला?
10 दिवस टाइम.
एक 10 दिवस टायमिंग आहे. तरी पहिल्या वेताला दोन्ही टायमच 5-5 दिलेलं आहे, त्यापेक्षा कमी नाही का काय?
नाही नाही.
तुम्ही बघून घ्या. जात कुठली ती? गावरानमध्ये येते का? पंढरपुरी क्रॉसमध्ये येते ना? तरी हिची द्यायची किंमत काय सांगितली फायनल?
80ला.
80पर्यंत, त्यापेक्षा काही कमी नाही का? गाव कुठलं आपलं?
इंदापूर.
इंदापूर. बरं, आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे का? सांगा.
97 66 66 74 64 15 64 15.
97 66 74 64 15. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. या म्हशीची फायनल किंमत पण सांगितलेली आहे. तर ज्यांना कोणाला ही म्हैस घ्यायची आहे त्यांनी डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. कास वगैरे मी दाखवतो अजून एकदा.
राहू दे, राहू दे. 70,000 का? किती वेळ येत आहे हो?
तिसरं.
तिसरं वेत आहे. 70,000 रुपये किंमत सांगितली आहे. सध्या गाभण आहे का ही? हं, हिला व्यायला किती दिवस टायमिंग आहे काय?
10-15 दिवस टायमिंग आहे.
हिची द्यायची किंमत काय सांगितली?
65 पर्यंत येईल.
65 पर्यंत द्यायची, त्यापेक्षा काय कमी नाही का? बरं, गाव कुठलं आपलं?
दोन ठेवाडे.
धोंडेवाडी. धोंडेवाडी ना? बरं, आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे का? सांगा की.
9890425175.
989042 5175.
5175.
मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. या म्हशीची माहिती पण दिलेली आहे. किती वेळ आहे म्हणलं?
तिसरं.
तिसरं. तरी दुसऱ्या वेताला दोन्ही टायमच किती दिले दुधीनं?
तिनं 4 4.5 पिळले.
दोन्ही टायमा दुसऱ्या वेताला दोन्ही टायमाचं 4 4.5 पिळलेलं आहे. तुम्ही बघून घ्या. गावरांमध्ये येते ना म्हैसी? आणि मालकाने कॉन्टॅक्ट नंबर पण दिलेली आहे, फायनल किंमत पण सांगितलेली आहे. ज्यांना कोणाला ही म्हैस खरेदी करायची आहे डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
हा.
60,000 का? किती वेळ येते हो? चौथं वेत आहे. 60,000 रुपये किंमत सांगितलेली आहे मालकांनी. कास वगैरे दाखवतो, बघून घ्या तुम्ही. हिला व्यायला किती दिवस टायमिंग आहे अजून काय? 9 दिवस टायमिंग आहे का? तर किती वेळ येत आहे म्हणलं? चौथं वेत आहे. तरी तिसऱ्या वेताला दोन्ही टायमच किती दिले आहे ना? 6 लिटर दिलेलं आहे का? तिसऱ्या वेताला दोन्ही टायमाचं 6 लिटर दूध दिलेलं आहे. ह्याची द्यायची किंमत काय सांगितली फायनल? 55,000 पर्यंत द्यायची. एकच आणली आहे का म्हैस? बरं, गाव कुठलं आपलं? वाकी शिवणी. बरं बरं, आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे का मालक? सांगा.
9503 388690.
9503 388690. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. या म्हशीची पूर्ण माहिती पण दिलेली आहे. तर ज्यांना कोणाला ही म्हैस खरेदी करायची आहे डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. हां, 75,000 रुपये किंमत सांगितलेली आहे मालकांनी.
75.
किती वेळ येते हिचं?
तिसरं.
तिसरं वेत आहे. 75,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. हिला व्यायला किती दिवस टायमिंग आहे काय?
हा, 3 दिवस.
व्यायला किती दिवस टायमिंग आहे हिला? 3 दिवस टायमिंग आहे व्यायला. तिसरं वेत आहे. तरी दुसऱ्या वेताला दोन्ही टायमाचं कसं दुसऱ्या वेताला दोन्ही टायमाचं दूध किती दिले?
5-5 लिटर, 4 लिटर, 5 लिटर.
5 लिटर 4 लिटर असं दिलेलं आहे. ह्याची द्यायची किंमत काय सांगितली फायनल?
हां, तिची द्यायची किंमत सांगितली 70,000 रुपये.
70,000 रुपये. आपलं गाव कुठलं?
द्यायची फायनल. गादेगाव.
गादेगाव. किती आणलीत म्हशी? एकच आहे का?
हा, हे दोन आहे ती.
दोन आहे. पलीकडली काय सांगितली?
तिची 70,000.
हिची बी 70,000 सांगितलेली आहे मालकाने. हिचं वेत किती आहे हो मालक?
द्यायची 60ला शेवट.
60ला द्यायची शेवट का? बरं, हिचं वेत किती आहे काय?
नाही तर तुम्हाला सांगितलं की हो मग.
तिसरं वेत आहे. हिनं दुसऱ्या वेताला दोन्ही टायमाच कसं दिलंय दूध?
दूध किती निघले? 5 5 5 4 5.
5-4 5-4 दुसऱ्या वेताला निघालेलं आहे. आपलं गाव कुठलं म्हणलं?
गादेगाव.
गादेगावच का? बरं, आपलं कॉन्टॅक्ट नंबर सांगा. कॉन्टॅक्ट नंबर, मोबाईल नंबर सांगा आपला.
97 65 60 71 92.
97 65 60 71 92. मालकांनी या दोन्ही म्हशींची माहिती दिलेली आहे. तर या दोन्ही म्हशी कुणाला खरेदी करायच्या आहेत डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
90,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. तुम्ही कास वगैरे बघून घ्या. वेत किती वेळीचं मालक? तिसरं वेत आहे. 90,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. व्यायला किती दिवस टायमिंग आहे काय हिला अजून? 10 दिवस टायमिंग आहे. तरी दुसऱ्या वेताला दोन्ही टायमाचं दूध कसं दिलं आहे ना? 5-5 लिटर दिलेलं आहे. कमी नाही का त्यापेक्षा काय? गाव कुठलं? टेंभुर्णी. बरं, तर ह्याची द्यायची किंमत काय सांगितली फायनल?
मागण्यावर.
बरं, तरी तुमची अपेक्षा काय?
जनावर कसं मागतो ना.
बरं ठीक आहे. मोबाईल नंबर आहे का आपला? सांगा.
9975 49 31 14.
9975 49 31 14. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. ज्यांना कोणाला ही म्हैस खरेदी करायची आहे, फायनल किंमत काही सांगितलेली नाही मालकांनी. त्यांना कोणाला ही म्हैस खरेदी करायची आहे डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. 65,000 रुपये किंमत सांगितलेली. खाली रेडी आहे का?
रेडी.
आता दूध कसं चालू आहे ना?
दूध 3-3.5 लिटर देते.
एका टायमाला का? एका टायमाला 3-3.5 लिटर दूध देते. 65,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. वेत किती आहे म्हणलं?
तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे वेत. आणि द्यायची किंमत काय सांगितली फायनल?
60 पत्र दे.
60पर्यंत द्यायची. गाव कुठलं आपलं?
टेंभुर्णी.
टेंभुर्णी. आपला कॉन्टॅक्ट नंबर मिळेल का? मोबाईल नंबर मिळेल का आपला?
हो.
सांगा की.
88 0 55 0 80 14 14.
88 0 55 0 80 14. एकच आणली आहे का? फायनल किंमत सांगितलेली आहे मालकांनी. तर ज्यांना कोणाला ही म्हैस खरेदी करायची आहे, खाली रेडी आहे. एका टायमाला 3-3.5 लिटर दूध देते. ज्यांना कोणाला ही म्हैस खरेदी करायची आहे डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. 1.35 किती वेळ आहे हिचं?
चौथं.
चौथं वेत आहे. 1.35 जरा किंमत जास्त होत नाही का? योग्य किंमत जरा सांगा की, म्हणजे शेतकऱ्यांना बी बघणाऱ्याला बी, कोण व्यापारी असू द्या त्यांना बी योग्य किंमत वाटावी.
दूध जास्त. काय त्याला कमी जास्त करून देऊ.
कमी जास्त करून द्याचाल. बरं, आता वेत किती आहे म्हणलं? चौथं वेत आहे.
चौथ्या त्याला व्यायला जाईल.
बरं बरं, म्हणजे तुम्ही शेतकरी की व्यापारी?
व्यापारी.
व्यापारी का? बरं, किती आहेत म्हशी? एकच आहे का?
घरी दोन हात.
पलीकडली आहे काय?
नाही नाही, घरी आहेत.
घरी आहेत का? बरं ठीक आहे. आपलं गाव कुठलं?
श्रीपूर.
श्रीपूर. पंढरपूर बसलं श्रीपूर का?
इकडे अकलूज.
अकलूजपूरकडलं का? बरं बरं ठीक आहे, चालतंय. आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
7719 95 59 59 22.
771995 59 22. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. आता हिला वेळेला किती दिवस टायमिंग आहे अजून काय?
8 दिवस.
एक 8 दिवस टायमिंग आहे. तुम्ही बघून घ्या. ज्यांना कोणाला ही म्हैस खरेदी करायची आहे डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. किंमत काय सांगितली याची?
5.
75,000. किती वेळ आहे हिचं? तिसरे वेत आहे. 75,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. बघून घ्या मालकांनी. दुसऱ्या वेताला तरी दूध कसं दिले दोन्ही टायमाचं?
10 लिटर दूध.
10 लिटर. त्यापेक्षा काही कमी नाही का? बरं ठीक आहे. द्यायची किंमत काय सांगितली याची फायनल?
सांगतोय.
75च का? त्यापेक्षा काही कमी नाही.
65ला देईल.
65ला द्यायची. बरं, गाव कुठलं आपलं?
नेमतवाडी.
नेमतवाडी.
कोल्हापूर तालुका.
एकच आणली का म्हैस?
हा, एकच आहे.
बरं, आपला मोबाईल नंबर द्या की तेवढा. सांगा.
9011 59 85 15.
9011 59 85 15. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे म्हशीचा. या म्हशीची माहिती पण दिलेली आहे, बघून घ्या तुम्ही. ज्यांना कोणाला ही म्हैस खरेदी करायची आहे डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. थोडा झाला पुढं बस करा, आणा आणा आणा. हजार रुपये किंमत सांगलेली आहे. वेत किती वेळेचं?
दुसरा आहे.
दुसरं वेत आहे का? हिला व्यायला किती दिवस टायमिंग आहे काय?
10 वर्ष.
10-12 दिवस टायमिंग आहे. दुसरं वेत आहे म्हणला हो. पहिल्या वेताला किती दिलेलं आहे तरी दोन्ही दूध?
5 5 5 लिटर एका टायमाला.
5 लिटर एका, 10 लिटर दोन्ही टायमाला.
10 लिटर दोन टायमाला.
गाव कुठलं आपलं? अकलूज. एकच आणली आहे का? द्यायची किंमत काय सांगितली फायनल?
ते 95 सांगायचं, 75 पडली.
बरं ठीक आहे. आपला मोबाईल नंबर आहे का? सांगा.
77 45 05 05 11 07.
77 45 हां हां. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिला. थोडं वाढताय पुढं. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, म्हशीची माहिती पण दिलेली आहे. हिला व्यायला किती दिवस टायमिंग आहे? हा, वडा इकडं बघून घ्या तुम्ही म्हैस कास वगैरे हिची. व्यायला किती दिवस टायमिंग आहे म्हणलं?
10-12 टाइम.
10-12 दिवस टायमिंग आहे व्यायला. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, म्हशीची किंमत बी सांगितलेली आहे. तर ज्यांना कोणाला ही म्हैस खरेदी करायची आहे डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. किती वेळ आहे हिचं?
पहिला रुपये.
पहिला रोय बघून घ्या तुम्ही. 55,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. हिला व्यायला किती दिवस टायमिंग आहे अजून?
15 दिवस.
15 दिवस टायमिंग आहे. जरा मारता हिला थोडं पुढं. तरी वेल्यानंतर साधारण किती दूध देईल काय?
3-3 लिटर दिली.
3-3 लिटर देईल दोन्ही टायमाचं 6. आणि ही पलीकडलीची काय सांगितली?
तिचं 65,000.
65,000 सांगितली का? जरा वडाला होता का? 65,000 रुपये किंमत सांगितली. हिचं वेत किती आहे काय?
पहिलं.
पहिला रोज आहे का ही पण? हिला व्यायला किती दिवस टायमिंग आहे?
10 दिवस, 10-12 दिवस.
10-12 दिवस टायमिंग आहे. ही जी फायनल द्यायची काय सांगितली?
62 पर्यंत.
62 पर्यंत का? बरं, आपलं गाव कुठलं?
मळवली.
मळोली. बरं, आपला मोबाईल नंबर सांगा.
99 22 76 68 13.
99 22 76 38 68 13.
68.
मालकांनी या दोन्ही म्हशींची माहिती दिलेली आहे. दोन्ही पण पहिला रोज आहेत. काय तर ज्यांना कोणाला या म्हशी खरेदी करायची आहेत डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. मग सांगितलेली आहे. वेत किती वय हिचं? तिसरं वेत आहे का? आपण आहे का सध्या? व्यायला किती दिवस टायमिंग आहे काय? एक 10 दिवस टायमिंग आहे. तिसरे वेत आहे म्हणून सांगितलेलं आहे मालकांनी. तरी वेल्यानंतर साधारण किती दूध देईल तुमच्या? 5 लिटर एका टायमाला. बरं ठीक आहे. ही जात कुठली ती हिची? बरं, तुम्ही गावरानमध्ये बहुतेक येत असेल ही जात, बघून घ्या तुम्ही. मी कास वगैरे दाखवतो तुम्हाला.
तर याची फायनल किंमत काय सांगितली द्यायची? 90च का? बरं, त्यापेक्षा काय कमी नाही का?
कमी जास्त करू काय?
कमी जास्त होईल. बरं, आपला मोबाईल नंबर सांगा.
9373 9373 044 822.
9373 044 822. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे आणि काहीतरी कमी जास्त किंमत होईल असं सांगितलेलं आहे. गाव कुठलं? मंगळवेढा. बरं, ठीक आहे. तरी ज्यांना कोणाला ही म्हैस खरेदी करायची आहे डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. दिली का? बरं, कुठल्या गावाला दिली?
व्यापाऱ्याने घेतली.
व्यापाऱ्याने घेतली का? 80,000ला दिलेली आहे का?
नाही नाही, सांगितलं 80,000, 65ला दिली.
हां, बरं बरं, 65ला दिली. 80,000 सांगितले होते, 65ला दिली. बरं, एकच दिली का?
हा एकच.
बरं, गाव कुठलं तुमचं?
भंडारकोटे, सादेपूर, दक्षिण सोलापूर.
पण दक्षिण सोलापूर. बरं बरं, ठीक आहे. 60,000ला दिलेली आहे. वेत किती व्हायचं?
तिसरं.
तिसरे वेत आहे का? 60,000ला दिलेली आहे, तिसरे वेत आहे. बघून घ्या तुम्ही. 65,000ला दिलेली आहे का? बरं, 65,000ला दिलेली आहे म्हणते. तिसरे वेत आहे, व्यापाराला दिलेली आहे. ठीक चालेल. 80,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. वेत किती व्हायचं?
ती चौथी येत आहे हो.
चौथं वेत आहे. हिला व्यायला किती दिवस टायमिंग आहे अजून? व्यायला किती दिवस टायमिंग आहे?
10-11 दिवस अजून आहे.
बरं, तरी तिसऱ्या वेताला दोन्ही टायमाचं किती दिले आहे दूध हिनं?
तुम्हाला काय मला 5-5 पिळले हो.
5-5 पिळलेली आहे, त्यापेक्षा काही कमी नाही. बरं, ठीक. किती आणलेत म्हशी? एकच आहे का? बघून घ्या तुम्ही, मी कास वगैरे दाखवतो. चल जरा हा ना थोडं पुढं. ह्याची द्यायची किंमत काय सांगितली फायनल?
80 सांगितले बघ. तुम्हाला काय बोलायचं बोला.
बरं, तुमची अपेक्षा काय तरी?
तुम्ही बघितलं शेट काय आम्ही काय बोलणार?
नाही नाही, माझं shet Shivar news YouTube channel आहे. मी जनावरांची किमती मांडत असतो. समजा आता ही म्हैस कोणाला कमी पसंत पडली ती तुम्हाला फोन करतील, असं असते.
80 सांगितले हो.
बरं, ठीक आहे. आपला मोबाईल नंबर आहे का?
9673 244 603 3.
9673 244 603. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. गाव कुठलं आपलं मालक?
गर्निंग.
घरनेंगी. बरं, मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, या म्हशीची माहिती पण दिलेली आहे. तर ज्यांना कोणाला ही म्हैस खरेदी करायची आहे डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
मला तर कमी दरात पाहिजे.
काय किंमत सांगितली हो मालक? 90,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. वेत किती व्हायचा? दुसरे वेत आहे. 90,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. हिला व्यायला किती दिवस टायमिंग आहे अजून काय? 10 दिवस का? बरं, किती आलेत म्हशी? एकच आहे का? दोन आहेत का? बरं, ठीक आहे. गाव कुठलं आपलं? कुठलं? कडलास. बरं, त्या दुसऱ्याची किंमत काय सांगितली? 65,000. हिचं वेत किती आहे?
तुम्ही उतरून घेणार म्हणजे तुम्हाला फाळक्यात तर माल येऊ शकत नाही.
हिचं पण वेत तिसरा आहे. 65,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. हिला व्यायला किती दिवस टायमिंग आहे? 10 दिवस टायमिंग आहे.
मग फाळक्यावर येणार की माल.
मी तुम्हाला कास वगैरे दाखवतो, एक मिनिट.
आपला मोबाईल नंबर आहे का?
हा, 9881.
9881.
43.
43.
18 53.
1853. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. त्या दोन्ही म्हशींची माहिती पण दिलेली आहे, या म्हशीची आणि या म्हशीची. काय त्यांना कोणाला ही म्हशी खरेदी करायची, डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. मालकांनी किती वेत आहे हो? दुसरं वेत आहे का? खाली काय? खाली रेड आहे. तुम्ही बघू शकता, 60,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. दुसरं वेत आहे. दूध कसं चालू आहे मालक हिला आता? 4-4 लिटर दूध चालू आहे. कास वगैरे बघून घ्या तुम्ही. ह्याची द्यायची काय सांगितली मला किंमत?
55,000.
55,000 का? गाव कुठलं आपलं?
सांगोला.
सांगोलाच गाव आहे मालकांचं. आपला मोबाईल नंबर आहे का? सांगा.
85.
85.
510.
510.
34.
34.
585.
585. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. त्या म्हशीची माहिती पण दिलेली आहे. खाली रेड आहे. तर ज्यांना कोणाला ही म्हैस खरेदी करायची आहे, डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.